ठरलं तर मग या मालिकेच्या चौदा डिसेंबरच्या भागामध्ये सायली आता रविराजकडे येते आणि रविराजला सांगायला लागते, रविराज काका तुम्ही तरी सांगा ना, तुम्ही तरी माझी बाजू समजून घ्या ना, बोला ना रविराज काका. असं म्हणत सायली रविराज काकांकडे येते. तोपर्यंत रविराज म्हणतात, काका नाही सर म्हणायचं मला, रविराज सर. काका म्हणण्याचा अधिकार तू कधीच गमावलायस आणि खरं तर तू काहीच बोलू नको, सर पण बोलू नको आणि काका पण बोलू नको, तू मला आवाजसुद्धा देऊ नकोस. अगं काय नाही केलं तुझ्यासाठी, म्हणजे तुझ्यावर तुला पाहिलं की मला एक वेगळंच काहीतरी वाटायचं तुझ्याबद्दल. मला मग त्या ज्या वेळेला माहीत नव्हतं ना की माझी तन्वी कुठे आहे, कशी आहे, त्यावेळेला तुझी माझी भेट झाली आणि तुला पाहिल्यावरती दरवेळेला मला असं वाटायचं की माझ्या छोटे तन्वी असेल तर ती तुझ्यासारखीच असेल आणि म्हणून म्हणून मला तुझ्याबद्दल खूप सॉफ्ट कॉर्नर होता. तुझ्यावर मी जीव लावला. का कुणास ठाऊक पहिल्यांदा माणसं ओळखायला मी चुकलो आणि तुझ्यासाठी मी तुझ्यासाठी माझ्या सख्ख्या मुलीला सख्ख्या मुलीला मी ओळखलं नाही, तिला ओरडलो, दरवेळेला तिला मी सांगायला लागलो. ती तर तुमचं खोटं जगासमोर आणण्यासाठी धडपडत होती, पण तू तू तर जगाला अख्ख्या फसवत होतीस आणि तुझ्यामुळे मी माझ्या मुलीच्या अंगावरती सुद्धा ओरडलो. ती बिचारी सत्याचा शोध घेत होती, पण मी मी मात्र तिला या सगळ्यामध्ये अजिबात गप्प बसू दिलं नाही. मी तिला हे सगळं करू नको म्हणून सांगत होतो, कारण मला उगाचच सुभेदार परिवारामध्ये भांडणं नको होती. पण आज मला कळतंय की माझी मुलगी बरोबर होती आणि मी चुकलो होतो. यावरती नाटक करत प्रिया म्हणते, बाबा नका ना, तुम्ही कशाला स्वतःला त्रास करून घेताय. मला माहिती आहे खोट्याचं आयुष्य हे फार थोडंसं असतं, खोट्याला फार काही आयुष्य नसतं, कधी ना कधीतरी खोटं हे सगळ्यांच्या समोर येतच म्हणजे येतं. असं म्हणत प्रिया या सगळ्यामध्ये आता रविराजांच्या समोर नाटक करायला लागते आणि त्यामध्ये रविराज म्हणतात, बाद झालं, आता ह्या नाटकाचा पडदा पडलेला आहे आणि आता सगळं कॉन्ट्रॅक्ट संपलेलं आहे. असं म्हणत रविराज आता म्हणतात, मधुभाऊ तर तसेही सुटलेतच की, आता कसलं कॉन्ट्रॅक्ट, कसली नाटकं, काय अर्थ आहे हे सगळं करण्याला. असं म्हणत रविराज सायलीला खूप चिडतात. या सगळ्यामध्ये मधुभाऊ मात्र आता हतबल झालेले असतात, ते एकटक रडत असतात. तोपर्यंत आता इकडे प- सा प्रिया सांगायला लागते, कसं आहे ना सायली, तू स्वार्थी तर आधीपासूनच होतीस हे मला माहिती होतं, पण त्या स्वार्थाची झळ माझ्या कुटुंबापर्यंत तू आज पोहोचवलेली आहेस. तोपर्यंत रविराज सांगायला लागतात, बरोबर आहे, म्हणजे कसं आहे ना, सायलीने आज सगळ्यांना जे काही फसवलंय त्या सगळ्यामध्ये सगळेच जण होरपळून निघाले. तोपर्यंतच आता अस्मिता बोलायची बाकी असते. अस्मिता सांगायला लागते, अर्जुन अरे का का वागलास तू असं? हे सगळं वागण्यामागे वेगळा अर्थ काय तुझा? यावरती आता शांत करण्यासाठी चैतन्य म्हणतो, अस्मिताई तू तरी नको ना बोलूस, आता शांत बस बरं. अस्मिता म्हणते बरोबर आहे, डबक्यामध्ये दगड मारून काय होणार आहे, सगळा चिखल माझ्याच अंगावरती येऊन पडणार आहे, त्यामुळे न बोललेलंच बरं. असं म्हणत अस्मिता आता आपलं तोंड बंद करते. अर्जुन काही बोलणार पण तोपर्यंत चैतन्य सिच्युएशन हँडल करतो आणि अस्मिताचं तोंड बंद करतो. तोपर्यंत आता इकडे सायली रडत रडत आपल्या बाजू मांडण्याचा प्रयत्न करत असताना कोणीही सायलीची बाजू ऐकत नसताना अस्मिता येते, सायलीचा हात धरते आणि सायलीला खाली ढकलते. सायली खाली पडते. तोपर्यंत अर्जुन येतो, मिसेस सायली तुम्हाला लागलं नाही ना, असं त्याच्या तोंडून पटकन शब्द बाहेर पडतात. त्यावरती रविराज म्हणतात, वा अर्जुन, मिसेस सायली का? माझ्या ऑफिसमध्ये ज्या वेळेला सायली काम करत होती तेव्हा तू तिला मिस सायली म्हणत होतास आणि मिस सायलीपासून ते मिसेस सायलीपर्यंतचा हा प्रवास अगदी बरोबर पार पाडलास बरं का तू. म्हणजे काय रे चैतन्य, काही चुकीचं बोलतोय का? हा माझ्या अर्जुनमध्ये सायली कामाला असताना तिला नेहमी नेहमी काय म्हणायचा, मिस सायली ना, मग आता लग्न झाल्यापासून मिसेस सायली झाली काही? असं म्हणत रविराज या सगळ्यात सुद्धा टोमणा मारायला लागतात आणि रविराज सांगायला लागतात, प्रेम प्रेम ही भावना तुम्हाला काय कळणार, तुम्हाला या सगळ्यामधलं अजिबात काहीच माहीत नाहीये. असं म्हटल्यावरती आता इकडे सगळेच जण अर्जुन सायलीला बोलायला लागतात. त्यावरती आता इकडे कल्पनामध्ये चिडते आणि आता रविराज म्हणायला लागतात, आणि हे सगळं तुमच्या कॉन्ट्रॅक्टमध्ये लिहिलंय का? म्हणजे मिसेस सायली म्हणणं हे सुद्धा कॉन्ट्रॅक्टमध्येच तुमच्या लिहिलेलं आहे का? यावरती आता इकडे पूर्णाई म्हणते, बरोबर आहे, कधी सकाळी उठून गुलाबजाम करायचे, कधी उठून काय करायचं हे पण तुमच्या कॉन्ट्रॅक्टमध्येच लिहिलं होतं का? असं म्हणत प्रत्येकजण प्रत्येकजण आता अर्जुन आणि सायली या दोघांना काहीही बोलण्यासाठी कमी करत नसतात. आणि तुमच्या कॉन्ट्रॅक्टमध्ये हे होतं का, तुम्हाला हे कॉन्ट्रॅक्टमध्ये सांगितलं होतं का, सगळ्या घरच्यांना फसवणं हे कॉन्ट्रॅक्टमध्ये होतं का, असं म्हणायला लागतात. प्रतिमा एकटी असते की जी अर्जुन आणि सायली या दोघांनाही काहीही बोलत नसते किंवा ह्या दोघांनाही काही न बोलता तिच्या डोळ्यात त्यांच्यासाठी पाणी असतं. त्यावरती रविराज म्हणतात, कसं आहे म्हणजे या घरामध्ये येऊन घरच्यांना फसवणं हे सुद्धा कॉन्ट्रॅक्टमध्ये असेल. यानंतर आता घरच्यांना फसवल्यावरती घरात येऊन तिला आता बायको म्हणणं हे पण कॉन्ट्रॅक्टमध्ये असेल ना. यावरती आता इकडे कल्पना म्हणायला लागते, बरोबर आहे, घरामध्ये येऊन तिला मिसेस सायलीच्या ऐवजी बायको बायको म्हणणं, तिच्यावरती प्रेम करणं आणि आमच्या सगळ्यांच्या समोर नवरा बायको असल्याचा दिखावा करणं हे पण तुमच्या कॉन्ट्रॅक्टमध्ये असेल ना. अजून तुमच्या कॉन्ट्रॅक्टमध्ये काय असेल हे सुद्धा मला सांगा की. आणि आता खरं सांगायचं गेलं तर मधुभाऊ जामिनावरती सुटलेले आहेत. मधुभाऊ जामिनावरती सुटल्यामुळे तुमचं कॉन्ट्रॅक्ट तसंही आता संपुष्टात आलेलं आहे.
आता खरं तर या कॉन्ट्रॅक्टला काहीही अर्थ नाही आहे. कॉन्ट्रॅक्ट संपल्यामुळे आता काय, सायली आणि अर्जुन कायमचे दूर. तुम्हाला खरं तर नाटक करायची गरजच नाही आहे. माझ्या मुलींनी तुम्हाला खरं तर मदतच केली सगळ्यांच्या समोर हे कॉन्ट्रॅक्ट आणून, कारण मधुभाऊ जर जामिनावरती सुटले तर मधुभाऊ सुटल्यानंतर आता तुमच्या कॉन्ट्रॅक्टला काही व्हॅलिडिटीच नाही आहे, तुमचं कॉन्ट्रॅक्ट इनव्हॅलिड झालेलं आहे. असं म्हणत रविराज घरातले सगळे आता आपल्या आपल्या परीने त्या कॉन्ट्रॅक्ट मॅरेजचा अर्थ काढत असतात आणि मधुभाऊ सुटल्यामुळे ॲक्च्युली हे कॉन्ट्रॅक्ट संपले असं म्हणत असतात. पण अर्जुन सायलीला माहिती असतं कॉन्ट्रॅक्ट कधीच संपलेलं आहे आणि ते कॉन्ट्रॅक्ट संपून त्याची जागा कधीच प्रेमाने घेतलेली आहे. तोपर्यंत इकडे आता प्रिया नाटक करत म्हणते, पूर्णाई तुला किती त्रास झाला असेल मला माहिती आहे ना, तू दरवेळेला दरवेळेला सायलीवरती विश्वास ठेवलास, पण तिने तिने तुझी दरवेळेला फसवणूक केली. मी दरवेळेला सत्य बाहेर आणण्याचा प्रयत्न केला, कारण मला माहिती होतं की हा अर्जुन आपल्यापासून सगळं सत्य लपवतोय, पण पण माझ्यावरती कोणीही विश्वास ठेवला नाही. मला त्याचं वाईट वाटत नव्हतं की तुम्ही माझ्यावरती विश्वास ठेवला नाहीत, मला वाईट वाटत होतं की तुम्ही माझ्यावरती विश्वास न ठेवता सायलीवरती विश्वास ठेवताय याचं, आणि ही तुम्हाला फसवते याचं मला वाईट वाटत होतं. असं म्हणत आता इकडे प्रिया या सगळ्यामध्ये आगीत तेल ओतण्याचं अचूक काम करत असते आणि ती सायलीला सांगते, सायली तू या घ म्हणजे तू ना आधीपासून स्वार्थी होतीसच, तू जेव्हा पण जेव्हा आता आश्रमात राहायचीस ना तेव्हा पण स्वतःच्या स्वार्थाचा तू विचार करत होतीस. स्वतःच्या स्वार्थाचा विचार करता करता या सगळ्यामध्ये तू तू काय केलंस तर तू दरवेळेला दरवेळेला फसवणुकीचे कामं केलीस, पण या वेळेला तू चुकीचं घर निवडलंस, तू सुभेदारांचं घर निवडलंस, तू माझं घर निवडलंस. माझं घर निवडल्यावरती मी गप्प कशी बसेन? तुझं भांडं फोडायचं हे मी ठरवलंच होतं आणि ते मी केलं. पण सायली तुला एक विनंती करते, आता इकडून निघून गेल्यावरती असं कोणाला फसवू नको. या सगळ्यामध्ये आता कोणता नवीन बकरा गाठू नको की ज्याला तू फसवू शकशील. मी खरंच तुला हात जोडून विनंती करते की या परिवाराला ज्याप्रमाणे आता फसवलंस तसं कोणताही नवीन परिवार तू आता आणून हे करू नकोस, कारण तसंही तुमचं कॉन्ट्रॅक्ट संपलंय, दुसरं काही उद्योग करू नको. असं म्हणत प्रिया सगळ्यांच्या समोर सायलीला फसवा फसवीच्या गोष्टी सांगत असते. जी प्रिया मुळातच नात्यानेच फसवणुकीच्या इकडे आलेली असते ती सायलीला फसवणुकीच्या गोष्टी सांगत असते. मग काय, मग कल्पनाला अजून चेव येतो आणि कल्पना म्हणायला लागते, बरोबर आहे, कॉन्ट्रॅक्ट मॅरेज संपलंय, आता काय सायली मधुभाऊंकडेच जाणार. पण ज्या वेळेला सायली मधुभाऊंकडे जाणार तेव्हा ती कोणत्या ह्याने जाणार, म्हणजे आता या सगळ्यामध्ये ती कोणत्या नात्याने कोणत्या नात्याने हे घर सोडणार आहे, म्हणजे कोणत्या नात्याने घर सोडणार, घटस्फोट म्हणून किंवा ती आता नवऱ्याने सोडलेली बायको म्हणून किंवा नवऱ्याला सोडून आलेली बायको म्हणून किंवा लग्न मोडलेली बाई म्हणून, या कोणत्या प्रकारे ती घरी जाणार आहे?
कोणतं नातं निभावणार आहे? जगासमोर काय म्हणून ती घरी जाणार आहे? असं म्हणत कल्पना इकडे खूप खूप रूढ बोलत असते आणि सायलीला हे सहन होत नसतं. सायलीच्या डोळ्यामध्ये टचकन पाणी येतं. मधुभाऊंना पण खूप वाईट वाटतं. अर्जुनला सुद्धा मम्मा इतक्या खालच्या थराला जाऊन बोलू शकते याची अजिबात कल्पना नसते. सायलीसुद्धा कल्पनाचं हे घाणेरडं रूप आज पहिल्यांदाच पाहत असते. तोपर्यंत इकडे आता प्रतिमा म्हणते, कल्पना शांत होतू. कुसुमला पण धक्का बसतो आणि आता सगळ्यात जास्त धक्का बसतो तो मधुभाऊंना. मधुभाऊ कोसळतात. मधुभाऊंना चक्कर यायला लागते. मधुभाऊंना कसं तरी व्हायला लागतं आणि ते गोल गोल फिरायला लागतात. त्यांना पटकन खुर्चीवरती कोणीतरी बसवतं. खुर्चीवरती बसवल्यावरती आता पटकन तिकडे अश्विन आणि आता अर्जुन हे दोघंच जण येतात. बाकी घर सगळा तमाशा पाहत असतं. कोणीही मधुभाऊंची मदत करण्यासाठी पुढे यायला तयार नसतं. मधुभाऊ मात्र हतबल होऊन खाली बसतात. त्यावेळेला अश्विन येतो, मधुभाऊ काय होतंय, बरी आहे का तुमची तब्येत, काय होतंय असं म्हणत मधुभाऊंना विचारायला लागतो. त्यावरती आता इकडे सायली पाणी घेऊन येते. मधुभाऊ पाणी प्या ना. पण मधुभाऊ सायलीच्या हातून पाणी प्यायला सुद्धा नकार देतात. मधुभाऊ आपली मान ओळवतात. त्यावरती सायली म्हणते, काय झालं मधुभाऊ, आता माझ्या हातून पाणी पिण्याची सुद्धा तुम्हाला अजिबात हे वाटत नाही का? तुम्ही माझ्या हातून पाणी सुद्धा पिणार नाहीये का? असं म्हणत सायली मधुभाऊंना प्रश्न विचारते. पण मधुभाऊ या वेळेला स्वतः इतके स्वार्थी झालेले असतात की हे सगळं जे काही केलेलं आहे ते आपल्यासाठी आणि आपणच या मुलीवरती चिडतोय हे चुकीचं आहे हे पण त्यांना कळत नसतं. त्यांना फक्त दिसत असतो तो या घरासमोर झालेला आपला अपमान. मधुभाऊ मान वळवतात आणि आता सायली म्हणते, मधुभाऊ ऐका ना, मी तर तुमच्याचसाठी असं म्हणत सायली एक वाक्य बोलते. एक वाक्य बोलल्यावरती मग मात्र आता मधुभाऊ पेटून उठतात. मधुभाऊ पेटून उठतात आणि काय माझ्यासाठी म्हणजे तुला काय म्हणायचंय? हे जे काही पाप केलंस, हे जे काही पापामध्ये खूप मोठे पुढे निघून गेलीस ते सगळं माझ्यामुळे, माझ्यासाठी, माझ्यासाठी तू हे सगळं केलंस का? म्हणजे तू या सगळ्या पापाचं खापर माझ्या माथी फोडण्याचा प्रयत्न करते आहेस का? हे बघ, एक लक्षात ठेव, माझ्यासाठी हे सगळं करायची तुला काही काही गरज नव्हती. हे सगळं करण्याची काही गरज नव्हती, कारण कारण मी या सगळ्यामध्ये तुला हे करायला सांगितलंच नव्हतं. अगं तुला कॉन्ट्रॅक्ट मॅरेज करून मला वाचवायला सांगितल्यापेक्षा मी न मी तिकडेच मेलो असतो ना तर बरं झालं असतं. तिकडेच विष खाऊन मेलो असतो जेलमध्ये तर बरं झालं असतं. आज हा दिवस कदाचित मला पाहायला मिळाला पण नसता. हा दिवस तुझ्यामुळे मला पाहायला मिळतोय आणि त्यासाठी मला स्वतःलाच लाज वाटते. तू हे माझ्यासाठी खरंच काही करायची गरज नव्हती.
हे काहीही करून तू मला तू या सगळ्यामध्ये मला सोडवलंस ना, ते नसतंच सोडवलंस ना तरीसुद्धा चाललंस, असं म्हणत मधुभाऊ हात वरती करतात. सायलीने जे काही केलं ते माझ्यासाठी नाही, मला याचा काही फरक पडत नाही, असं म्हणून मधुभाऊंनी हात वरती केलेले असतात. आणि तू या सगळ्यामध्ये मला सोडवून जी चुकी केलीस ना त्या चुकीला आता मला प्रायश्चित्त करायला पाहिजे, असं म्हणत ते पूर्णाजीकडे येतात. पूर्णाजीकडे येऊन ते हात जोडतात आणि खरंच माझ्या मुलीने आज जी चूक केलेली आहे ना ती चूक मी कधीच भरून काढू शकत नाही. ही चूक मला भरता येण्यासारखी नाही आहे, पण मी तुमची माफी मागतो, मी तुमची माफी मागतो. माझ्या मुलीमुळे तुमच्या घरामध्ये इतकी मोठी फसवणूक झालेली आहे. खरंच खरंच अन्नपूर्णा मॅडम तुम्ही माफ करा. यावरती पूर्णाजी म्हणते, नाही नाही, तुमच्या मुलीकडून मी फार काही अपेक्षाच करत नाही. एक बाप म्हणून तुम्ही सपशेल हारलेले आहात. तुम्ही आश्रमामध्ये तिला वाढवलं, फक्त तिला संस्कार द्यायला कमी केलं, तिला संस्कार तुम्ही दिलेच नाहीत, म्हणूनच तिने असं अनैतिक पद्धतीने नवरा बायको म्हणून लोकांच्या घरामध्ये राहण्याचं काम केलं आणि आता हे सगळं तुमच्यामुळेच झालेलं आहे. तुम्ही जर का योग्य संस्कार दिले असते तर काय माहिती कदाचित ही चांगली निपजली असती, पण तुम्ही तुम्ही आज बाप म्हणून हरलात मधुभाऊ, असं म्हणत पूर्णाजी आता इकडे मधुभाऊंना काहीही तोंडाला येईल ते बोलत असते. आणि आता मधुभाऊ म्हणतात, तुम्ही आज जे काही बोलाल ना ते सगळं सगळं मला मान्य आहे, सगळं मान्य आहे, कारण कारण खरंच आज सायलीमुळे माझी मान खाली गेलेली आहे आणि या सगळ्याला माझ्याकडे कोणताही पर्याय नाही आहे की मी तुम्हाला काही समजवून सांगू शकेन. फक्त मी तुम्हाला एकच सांगू शकतो, अन्नपूर्णा मॅडम मी चुकलो, असं म्हणत मधुभाऊ आपल्या थडाथड थडाथड थोबाडीत मारून घेतात. आणि आता आपल्याच थोबाडीत मारत मधुभाऊ तिथे उभे असतात, पण इतके सगळेजण चिडलेले असतात की कुणीही थोबाडीत मारत असलेल्या मधुभाऊंना तिकडे आता अडवण्यासाठी सुद्धा येत नसतं. एकटी प्रतिमाला स्वतःचीच आता काळजी वाटायला लागते, मधुभाऊंची काळजी वाटायला लागते, पण तोपर्यंत मधुभाऊ स्वतःच थांबलेले असतात. आणि आता तरीसुद्धा तरीसुद्धा पूर्णाजीला पाझरच फुटलेला नसतो. पाझर न फुटलेल्या पूर्णाजीला या सगळ्यामध्ये मधुभाऊंचीच चूक दिसत असते आणि ती मधुभाऊंना सांगत असते, तुम्ही आत्ता कितीही माफी मागितली तरीसुद्धा काही उपयोग नाही आहे. तुमच्या मुलीने जे गुण उधळायचे ते गुण उधळून झालेले आहेत. बाप म्हणून तुम्ही सपशेल हरलायत, बाप म्हणून घेण्याच्या तुम्ही लायकीचे नाही आहेत, असं म्हणत पूर्णाजी मधुभाऊंना जे तोंडाला येईल ते बोलत असते. मधुभाऊ बिचारे मान खाली घालून चक्क पूर्णाईच्या पायाशी पडतात. मधुभाऊ पूर्णाईच्या पायावरती पडल्यावरती इकडे सायली कुसुम दोघींना सुद्धा खूपच आता वाईट वाटतं आणि आता ते सायली आणि कुसुम दोघीजणी मधुभाऊ थांबा थांबा म्हणत पुढे येतात. त्यावरती पूर्णाजी म्हणते, जशी खाण तशी माती ना मधुभाऊ, तुम्ही तुमच्या मुलीला हेच संस्कार दिले असतील म्हणून कदाचित लोकांना फसवणं आणि या सगळ्यामध्ये या गोष्टी वागणं हे तिने केलेलं आहे. मधुभाऊंचा इतका अपमान आयुष्यात कधीच झालेला नसतो. मग मधुभाऊ आता इकडे अर्जुनकडे येतात आणि खरंच अर्जुन सुभेदार, वकील ॲडव्होकेट अर्जुन सुभेदार, तुमचे खरंच जितके आभार मानू तितके थोडे आहेत. तुम्ही मला या सगळ्यामध्ये जामिनावरती सोडवलं, पण खरं सांगू का, या अशा प्रकारच्या जामिनावरती सुटण्यापेक्षा मी न जेलमध्येच तडफडून मेलो असतो ना, जेलमध्येच विष खाऊन मेलो असतो ना, तर ती गोष्ट बरी झाली असती. आता इकडे सायली रडायला लागते, मधुभाऊ नका ना, नका ना मधुभाऊ तुम्ही असं काही बोलू. कुसुम म्हणते, हो मधुभाऊ तुम्ही थांबा बरं. असं म्हणत इकडे आता कुसुमसुद्धा थांबायला सांगते. तोपर्यंत मधुभाऊ आता इकडे कल्पनाकडे येतात. कल्पनाकडे आल्यावरती चक्क ते कल्पनाचे पण पाय धरायला लागतात. प्रतापकडे येतात, प्रतापची माफी मागतात आणि आता पूर्णाजीचे, कल्पनाचे सगळ्यांचे पाय धरत धरत मधुभाऊ पुढे येतात. सायली आणि कुसुम या दोघींना ही सिच्युएशनमध्ये खूप राग येत असतो किंवा मधुभाऊंना थांबवायचं कसं असं वाटत असतं, पण परिस्थिती काहीतरी विचित्र झालेली असते की ज्याच्यामुळे मधुभाऊंची बाजू घेता येत नसते, न घरासमोर आपली बाजू मांडता येत असते. आणि आता इकडे इकडे मात्र पूर्णपणे मधुभाऊ खचलेले असतात. खचलेल्या मधुभाऊंना अजून त्रास देण्यासाठी तिकडे प्रिया येते. प्रिया येते आणि प्रिया म्हणायला लागते, मधुभाऊ म्हणजे याआधी तुम्ही नेहमी म्हणायचात की माझा साऊबाळावरती माझा पूर्णपणे विश्वास आहे, साऊबाळ मला फसवून कधीही काहीही करणार नाही याची मला खात्री आहे. मग मधुभाऊ तुम्ही मला एक गोष्ट सांगा, हे सुद्धा जे सायलीने केलंय ना ते सुद्धा सायलीने तुमच्याच सांगण्यावरून केलं असेल. तुम्ही सायलीला सांगितलं असाल की घे कोणता तरी श्रीमंत वकील बघ, श्रीमंत वकील बघून तू कॉन्ट्रॅक्ट मॅरेजचं नाटक कर, कॉन्ट्रॅक्ट मॅरेजचं नाटक केल्यावरती मग काय होईल, तुला ना एक फुकटचा वकील मिळेल, मी सुटेन आणि मग संपलं तुझं त्याचं नातं. तोपर्यंत त्याला जेवढं लुबाडता येईल तेवढं लुबाड. हे सांगितलं ना तुम्ही तुमच्या मुलीला. त्यावरती अर्जुन चिडतो. अर्जुन म्हणतो, खबरदार तन्वी, मधुभाऊंनी असं काही सांगितलेलं नाहीये, मधुभाऊंना या कॉन्ट्रॅक्ट मॅरेजबद्दल काहीच माहीत नाहीये. जर या सगळ्यामध्ये पुन्हा मधुभाऊंवरती आरोप केलास तर, असं म्हणत अर्जुन आता ज्या वेळेला प्रियावरती चिडतो त्यावेळेला रविराजमध्ये येतात. बास, खबरदार, माझ्या मुलीबद्दल एकही उणापुरा शब्द मी आता ऐकून घेणार नाही. ॲडव्होकेट अर्जुन सुभेदार, तुम्ही चुकलेत, माझी मुलगी नाही चुकलेली आहे, त्यामुळे तिला बोलण्याचा तुम्हाला काडी मात्र काही अधिकार नाही आहे. बस करा. या सगळ्यामध्ये माझ्या मुलीबद्दल मी खूप काही ऐकून घेतलं, या आधीसुद्धा ऐकून घेतलं, पण यापुढे यापुढे मी कोणतीही गोष्ट माझ्या मुलीच्या विरोधात ऐकून घेणार नाही म्हणजे नाही. खबरदार जर माझ्या मुलीला एक शब्द काही बोललात तर. असं म्हणत इकडे आता रविराज रविराजसुद्धा डोळ्यावरती पट्टी बांधल्यासारखे प्रियाची साथ देत असतात, प्रियाला प्रियाचीच तारीफ करत असतात आणि प्रियाचीच बाजू घेऊन अर्जुनसोबत भांडत असतात. अर्जुनला कळतच नसतं की सिनियरला समजवू तरी कसं, काय चाललंय, काय घडतंय, ही सगळी गोष्ट आता त्याला कशी सांगू. असं म्हणत इकडे आता मधुभाऊ सगळ्यांची माफी मागत मागत पुढे येतात, चक्क प्रतापचे पाय धरतात, पण प्रतापसुद्धा ठाम उभा राहतो. कुणीही मधुभाऊंना थांबवण्याचा काडी मात्र प्रयोग करत नाही किंवा काडी मात्र प्रयत्नसुद्धा करत नसतं. त्यामुळे मधुभाऊ पूर्णपणे हतबल होतात आणि मधुभाऊंना हे असं दारोदारी वागताना बघून कुसुम येते आणि ती मधुभाऊंना म्हणते, कुसुम म्हणते मधुभाऊ बास करा, म्हणजे कसं आहे, तुम्ही का सगळ्यांची माफी मागताय? या सगळ्यामध्ये एकट्या आपल्या सायलीचा दोष आहे का? तुम्ही मला सांगा, एकट्या सायलीने हे कॉन्ट्रॅक्ट मॅरेज केलेलं आहे का? कॉन्ट्रॅक्ट मॅरेज हे तर अर्जुनने पण केलंय ना, मग चुकी एकट्या सायलीची कशी असू शकते? ही गोष्ट तुम्ही मला सांगा. आपण एकट्या सायलीला दोष नाही देऊ शकत, हा दोष न अर्जुन सरांचा पण आहे. अर्जुन सुभेदार हे सुद्धा तितकेच दोषी आहेत जितकी आपली सायली. यावरती मधुभाऊ म्हणतात, आता कुणाला दोष देऊन कुणाचा दोष घेऊन काय करणार आहे? दोष तर माझाच आहे ना, मीच माझ्या लेकीला चांगले संस्कार नाही देऊ शकलो तर दोष कुणाचा झाला? दोष हा फक्त माझाच झालेला आहे. मला कुणाला तिसऱ्या व्यक्तीला दोष द्यायचा नाहीये, तिसऱ्या व्यक्तीला या सगळ्यामध्ये अडकवायचं सुद्धा नाहीये आणि त्यामुळे मीच चुकलोय मीच चुकलोय असं म्हणत मधुभाऊ स्वतःला त्रास करून घेत असतात. त्यावरती कुसुम म्हणते, असं का करताय? शिक्षा जर का सायलीला होत असेल तर शिक्षा अर्जुनला पण व्हायला पाहिजेच ना. यावरती मधुभाऊ म्हणतात, मला कुणालाही शिक्षा द्यायची नाहीये, मला कुणालाही काहीही आता सिद्ध सुद्धा करायचं नाहीये असं म्हणत मधुभाऊ सांगतात, बाद झालं, आता या सगळ्यामध्ये संपले, माझे पेशन्स संपलेले आहेत असं म्हणत मधुभाऊ रडत असतात. कुसुम त्यांना समजवत असते आणि आता इकडे मधुभाऊ म्हणतात, चल आपण इकडून निघूया. पण या सगळ्यामध्ये पूर्णाजी म्हणा, घरातले बाकी कुणी म्हणा, कुणालाही मधुभाऊंची किंवा आता सायली अर्जुनची बाजू समजून घेण्याची गरजसुद्धा वाटत नसते. सगळेजण यामध्ये आता फक्त आणि फक्त सायली आणि अर्जुनला दोष देण्यामागेच बसलेले असतात. त्यानंतर कल्पना म्हणते, तसंही तुमचं कॉन्ट्रॅक्ट मॅरेज संपलेलं आहे, कॉन्ट्रॅक्ट मॅरेज संपल्यामुळे आता इकडे बसण्याची तुम्हाला काही गरज नाही आहे. सायली निघ तू इथून, आता तुला इथे थांबण्याची काहीच गरज नाही असं म्हणत ती सायलीला या सगळ्यामध्ये आता तिकडून बाहेर हकलते आणि सायलीला ढकलून देते. मग सायली पाठोपाठ अर्जुनसुद्धा तिकडे येतो आणि थांबा मिसेस सायली, तुमच्या एकटीची चूक नाहीये तर चूक माझीसुद्धा आहे, त्यामुळे मी सुद्धा या सगळ्यामध्ये दोषी आहे आणि मी सुद्धा हे घर सोडतोय, तुम्ही एकट्याने घर सोडायचं नाही असं नेहमीप्रमाणे बोलतो. त्यावेळेला सायली मात्र आता अर्जुनला सांगते, मला तुम्हाला माझी शपथ आहे, तुम्ही कुठेही घर सोडून जायचं नाही, या घराला आणि या कुटुंबाला तुमची गरज आहे, त्यासाठी मी एकटीच घर सोडून जाणार. चिडलेले मधुभाऊ आधीच इतके अपमानित झालेले असतात की ते या सगळ्यामध्ये आता सायलीचा हात धरतात, फरफटत फरफटत सायलीला तिकडून घेऊन जातात आणि अर्जुन काहीच करू शकत नाही, एकटक सायलीकडे पाहत राहतो. सायली आता घर सोडून निघून गेलेली असते.